हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही तर गाडीचं काम जोरात शोरात करत आहोत, परंतु एक मोठी अडचण आलेली आहे. ज्या व्यक्तीकडून आम्ही गाडी घेतलेली होती तो आता आम्हाला परत मागतोय. तो म्हणतो की माझी गाडी मला परत द्या. आता बघा, एवढी चांगली गाडी आम्ही समजा तयार केली वगैरे केली आणि आता तो व्यक्ती आम्हाला गाडी परत मागतोय.
किती मारू? तर बघा, आता आमच्या दुकानासाठी आम्ही ल लो क्यू आर नाही तर लोकच आपल्याला क्यू आर मारून देते.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर बघा, आता माझं सर्व आवरलं. हे बघा, याचं असं चालू असते खेळणं. डाळ भातचा कुकर लावला आणि हे कणिक मी लावतच होती. तर ते एक दादा आलेले आहे भेटायला, कारण शॉपसाठी क्यू आर कोड करून घ्यायचा आहे. गणेशजी बघा काय करतायत ते.
अ गणेशजी, तो हा आला ना क्यू आर कोडवाला, आलो म्हणते शाळेजवळ हा म्हणते. तर बघा माझा नवरा इथं काय करतोय बाबा. कामाचं झालं माया नवरा लय नजर काढायला लागेल माझ्या नवऱ्याची आज.
काही नाही.
नऊ मिरची ना इकडे बा.
शिव्या खाऊ काम आहे.
ते चार्जर कायले घेतला?
नाही घेतलं पहिलेच होतं.
मी मारू काय? दोन ब्रश आहेत ना. हा गणेशजी,
पहिले प्रायमर मारा लागते, मग कलर मारते, वाहू द्या लागते. आज आज प्रायमर मारून दे, उद्या कलर.
हो काय झाली काय एवढी? हे झाली काय? वाव. माझा नवरा म्हणे कुठं लोक इथे पैसे देतं म्हणे, पैसे इकडे इकडे दादा दादा
किती मारू?
पन्नास.
तर बघा, आता आमच्या दुकानासाठी आम्ही ल लो क्यू आर नाही तर लोकच आपल्याला क्यू आर मारून देते.
एवढं लोक जाणी मानी नाही आहे.
तर हे बघा, आमच्या दुकानाची सुरुवात आम्ही आता केलेलं आहे. मला तुम्ही घड्याळ पाहून समजून आलं की तुम्हाला जेवायचं आहे म्हणून.
दे.
तर बघू शकता, आता आमच्या दुकानाची सुरुवात म्हणून आम्ही क्यू आर कोड करून घेतलेला आहे, कारण कोणतंच काम हळूहळू हे पाय जा मारा कलर, बाद स्वयंपाक करतो.
तर सकाळी उठल्याबरोबर गणेशजीला मी सांगितलं की लवकरात लवकर आता आपल्याला शॉपची ओपनिंग करायची आहे, त्याच्यामुळे गाडी आम्ही करून आणली आली आहे. तर त्याला कलर मारणे आवश्यक आहे, कारण कसं आहे, जेव्हा आपण पाण्याचा वगैरे वापर करू तर ते जे आपण लोखंड गाडीला लावलेलं आहे तर ते गंजू शकते आणि लवकरात लवकर आपली गाडी खराब होऊ शकते. त्याच्यामुळे त्याला कलर करणे आवश्यक आहे. तर मी कलरचे डबे वगैरे आणले होते आणि एक व्यक्ती सांगत होती कलर मारायला, परंतु गणेशजी बोलले की मी घरीच आहो, त्याच्यामुळे कोणाला पैसे वगैरे देऊ नको, मी स्वतः कलर मारून घेतो. आणि राहिली गाडी परत देण्याची प्रश्न, तर ही गाडी मी परतवाड्यावरून विकत आणलेली होती, परंतु एक बाई आहे तिने अशी अफवा उडवली होती की मी हे गाडी कोणाच्या तरी जवळून भाड्याने आणली होती आणि मग मी कंटेंट क्रिएट केलं, मग मी काही दिवस पाणीपुरी विकली आणि मग त्या माणसाने मला गाडी मागितली आणि मी त्याला त्याची गाडी परत दिली. तर अशी एक बाई बोलणारी होती. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की बघा, लोकं ना एखाद्याची बदनामी करण्यासाठी आणि यूट्यूबवर डॉलर छापण्यासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी दुसऱ्याच्या नावाचा उपयोग कसा केला करता तुम्ही बघू शकता. आणि माझं म्हणाल तर मी फक्त माझी फॅमिली आणि माझं डेली रुटीन कंटेंट आहे आणि क्लिअर कंटेंट आहे. जे माझ्या घरात घडतं मी तेच सांगत असते, कारण माझ्या फॅमिलीला किंवा माझ्या यूट्यूब फॅमिलीला ते बघणं आवडतं की आमची आता लाईफ कशी सुरू आहे कशी नाही. आणि सोबत राहण्याचा निर्णय याच्यामुळे घेतलेला आहे, सोबत व्यवसायाचा. मी हे गाडी जेव्हा आणली होती परतवाड्यावरून तर खूप खूप म्हणजे खराब अवस्थेत होती. मी तिला भरपूर काही चांगलं केलं, म्हणजे त्याच्या रिंगा बदलल्या, त्याच्या ते पाईप असतात ना ते बदलून टाकले, त्याला कलरिंग केली. आता मध्यंतरी मी ते गाडी बंद ठेवली होती ना, म्हणून ते म्हणजे त्याच्या डुकरं कुत्रं झोपत होते, त्याच्यामुळे ती गाडी थोडीशी खराब झाली होती. तर परंतु आता आम्ही मस्तपैकी ते स्वच्छ करून घेतली आणि मस्तपैकी त्याला कलरिंग वगैरे केलेली आहे. तर आता एकच नंबर गाडी दिसत आहे. आता अजून काही गाडीमध्ये त्या अलमाऱ्या वगैरे ठेवायच्या आहेत मला, तर त्या अलमाऱ्यासुद्धा मी बनवायला टाकायच्या टाकलेल्या आहेत. आणि अचानकपणे काल एक दादा भेटले होते, तर ते क्यू आर कोड करून देत होते, तर आज ते दादांना बोलावलं आणि क्यू आर कोड मी करून घेतलेला आहे. तर स्वरा गेलेली आहे शाळेत. स्वराचा सकाळी नाश्ता आणि त्याच्यानंतर नाश्ता झाल्यानंतर लगेच टिफिन वगैरे घेऊन ती शाळेत जात असते. ती शाळेत गेल्यानंतर ते का दादा वगैरे आले होते, ते त्याच्यामुळे ना स्वयंपाकाला भरपूर असा उशीर झाला होता. तर इथं आम्ही बसलेलो आहोत जेवण करायला, तुम्ही पण या. आज स्वयंपाकात काय केलं होतं तर आज केलं होतं मस्तपैकी डाळ भात आणि मिक्स भाजी केली होती, म्हणजे फ्लॉवर, त्यानंतर वटाणे बटाटे असं टाकून मिक्स भाजी केलेली होती. आणि गणेशजी बघा भाजी घेताना त्या टेबलच्या हातमध्ये जाव जाऊन भाजी घेतली. मग त्याच्यामुळे मी त्यांना थोडीशी रागावली की मला मागायची भाजी, तुम्हाला भाजी पाहिजे तर कशाला इकडून तिकडून घ्यायची. तर भरपूर जणांचं असं म्हणणं होतं की ताई दादांना ड्रिंक करू नको देऊ असं तसं. तर मी त्यांना सांगितलेलं आहे तुमची जर इच्छा झाली तर तुम्ही थोडंसं घेऊ शकता, कारण एकदम कोणत्याच व्यक्तीची मटण मच्छी खायची किंवा दारू पिण्याची एकदम सवय सुटू शकत नाही.
तर गणेशजीने गाडीच्या याला कलरिंग वगैरे केलेली आहे, मस्तपैकी जेवण झालेलं आहे, बघू शकता. रोज मरे त्याला कोण रडे, तुम्ही पण म्हणत असाल असं आहे ना. रोज ही मरते हैं रोज ही रोते हैं, क्या करे बाबा, ये क्लीनिंग तो करनी पड़ती है. आप लोग आपके घर के क्लीनिंग कैसा करता है बोलो. अपने औरत का नाम क्या, औरत का जन्म ही इसलिए हुआ है, खाना खनो खाना बनाओ, बर्तन घसो, बच्चे संभालो, जॉब करो, ये करो वो करो, उसके लिए हमारा जन्म हुआ है, बराबर. तो आप लोगों को ये मेरा क्लीनिंग कैसा लगा, खाना बनाना कैसा लगा है कमेंट बॉक्स में बताएं. और चलो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब भी कर दो बाबा. अभी तो हम सोते हैं क्योंकि हमको आ रही है अभी नींद. और हमारा ये क्यूट सा बेबी देखो कैसा सो गया है, देखो मम्मी आने के पहले सो गया वो, उसको मालूम है अभी सोना पड़ता अपने को. सो जाओ बाबा, गुड नाइट करो.
चलो, मारले होते, झोपले होते आहे ना?
सगळे मारले होते, आता हे अंदरचे मारले, डबल हात मारून नाही राहिलो का?
मारा मारा जरा चांगलं प्रेमानं मारा जरा. लक्ष्मी आहे ते तुमची दुसरी बायको आहे. बघा
हम्म.
अंदरून तर राहिले सो गणेशजी चारी हे
दोनच राहिले ते.
आणि मी मारू का? मी मारू का? नाही.
माणसाला जमते ते करा माणसानं.
हे बघा गणेशजी. हा हो, ए त्याला हात नको लावू देऊ. अरे राहू दे गणेशजी, हे बरोबर ठेव जा. याने एक वेळा तारपीन तेल पेलं होतं.
तिला इकडं हातच नको.
चल बेटा तिकडं. बघा
हम्म.
श्री समर्थ आहे, श्री समर्थ. चला मारा मग, मी दे झाडझू बिडझू करतो. ठीक आहे.
खरं स्त्री अशी आहे ना की ती उद्ध्वस्त करायला आली तर व्यक्तीला पूर्ण उद्ध्वस्त करून दाखवते आणि त्याला जर तिने आपलं मानलं ना तर ती कोणत्याही स्तराला जाऊन माणसाला वर उंचावूनच दाखवते. त्याच्यामुळे तिला कधीच रागावू नका आणि दुःख देऊ नका. कदाचित आधी गणेशजी असे चांगले राहिले असते, चांगले वागले असते, माझं ऐकलं असतं तर आज कदाचित आम्ही किती दिवसापासून व्यवसाय लावून कुठच्या कुठं असतो. परंतु जाऊ द्या, देर आहे दुरुस्त आहे. आता ही वेळ गेलेली नाही आहे. आताही नवीन व्यवसायासोबत नवीन संसाराची सुरुवात करू आणि सुखाने सोबत राहू. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमच्या नवीन व्यवसाय आम्ही कसा चालू करू, तो त्याच्या अडचणी आणि आम्ही कसे फेस करतो आणि बघूया एक वर्षात आमचा व्यवसाय कुठं जाते आणि आज जी परिस्थिती आहे तशीच राहते की सुधारते. तसं आजही काही वाईट परिस्थिती नाही, चांगलीच परिस्थिती आहे आमची. तर चला बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.